राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांच्या थेट खात्यावरती उद्या जमा होणार नऊशे एकवीस कोटी रुपये. पंतप्रधान पीक विमा योजना खरीप रब्बीमधील रखडलेले दावे निकाली. पंतप्रधान पीक विमा योजनेमधील गेल्या वर्षीचे खरीप आणि रब्बी हंगामातील रखडलेल्या दाव्यांची नुकसान भरपाई ही येत्या सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट जमा केली जाणार आहे. यामध्ये खरीपामधील नुकसान भरपाई ही आठशे नऊ कोटी रुपये आहे, तर रब्बीमधील एकशे बारा कोटी रुपये म्हणजे जसे एकूण नऊशे एकवीस कोटी रुपये राज्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. लाडक्या बहिणींनी एस टी फुल महामंडळाच्या बसेसला प्राधान्य, अर्धे तिकीट दर सवलतीमुळे वाढली गर्दी. एकाच कुटुंबामध्ये चक्क तिघे चौघे लाडक्या बहिणी पत्ता कट होणार, बोगस कागदपत्रे दाखवून लाभ घेतलेल्या तीस हजार महिला लाभार्थ्यांची तपासणी सुरू. कृषी समृद्धी योजनेला निधीचा ठणठणाट, केवळ शासन आदेश काढून योजनांची केली सुरुवात. इथेनॉलमुळे शेतकऱ्यांना मिळाले एक लाख कोटी रुपये, इथेनॉल वाढीकरता कारखाने कटिबद्ध. विमा परताव्यासाठी केंद्राचा सोमवारी देशव्यापी कार्यक्रम ठरणार, राजस्थानमधील झुंझुनू येथे शिवराजसिंह चौहान यांच्या हस्ते होणार वितरण. आम्ही पाकिस्तानची सहा विमाने पाडली, ऑपरेशन सिंदूर हे उच्च तांत्रिक युद्धच, हवाई दल प्रमुखांची माहिती. पाकचे इतके मोठे नुकसान झाले की त्यांनी थेट चर्चेचा निरोप दिला. विधानसभेच्या एकशे साठ जागा जिंकून द्यायची ऑफर दोघांनाही दिली होती. शरद पवार यांचा खळबळजनक गौप्यस्फोट. राहुल गांधी यांनी उघड केलेल्या मतदार यादीतील घोळाची सखोल चौकशी करून दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊ द्या. लाडकी बहीण योजनेचे पैसे योग्य वेळी वाढवणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. तसेच लाडकी बहीण योजना ही पुढील पाच वर्ष सुरू राहील आणि सध्या मिळणारे महिन्याचे पंधराशे रुपये मानधन हे योग्य वेळी वाढवले जाईल, अशा प्रकारची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. त्याचबरोबर बचत गटांद्वारे पंचवीस लाख लखपती दिदी. ओबीसींनो लढ्यासाठी सज्ज व्हा, शरद पवार यांची घोषणा. मंडल यात्रेला हिरवी झेंडी, राज्यातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये पोहोचणार. बदली पोर्टलमध्ये तांत्रिक अडथळे, शिक्षकांची मुदतवाढीची मागणी. पोर्टलचा वेग कासवगतीने, सततच्या बदलांमुळे शिक्षकांमध्ये संभ्रमावस्था. अकोला जिल्ह्यामधील एक हजार चारशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना मदत ही बाकी असून चारशे चोवीस हेक्टर जमीन गेली खरडून. चिखली तालुक्यामध्ये सुद्धा ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला असून खरीप पिके पाण्याखाली गेली. साखरखेडा व चिखली परिसरातील बावीस गावांना याचा फटका बसलेला आहे. नदी नाल्यांना पूर आलेला असून शेतजमिनी खरडल्या. जालना रस्त्यानजीक शेतीमधील पिके जेसीबीने नष्ट केली. अतिक्रमण काढण्याचा प्रशासनाचा दावा. शेतकरी दाम्पत्याची जमीन परत देण्याची होते मागणी. माती परीक्षण आता गावामध्येच होणार. खामगाव जिल्ह्यामध्ये पंधरा ग्रामस्तरीय प्रयोगशाळा उभारणार. योजनेमुळे शेतकऱ्यांचा वेळ व खर्च वाचणार.
एकाच दिवशी दहा पॉईंट सहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली. मलकापूर तालुक्यामध्ये खरीपाच्या पिकांना मिळाला मोठा दिलासा. पिकांमध्ये पाणी आणि शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू. सलग तिसऱ्या दिवशी सुद्धा पावसाची रिपरिप सुरू. वाशिम जिल्ह्यामध्ये बारा महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली असून दहा हजार हेक्टरवरील पिकांचे मोठे नुकसान झाले. पीक विमा भरण्यासाठी केवळ चार दिवस हे शिल्लक असून वाशिम जिल्ह्यातील एक पॉईंट दहा लाख शेतकऱ्यांचा योजनेमध्ये सहभाग. सरकारी कंपन्यांकडूनच खत विक्रेत्यांवरती लिंकिंगची बळजबरी. खत लिंकिंगला सरकारी कंपन्या जबाबदार. विहीर बोरवेलची नोंद घेण्याचे पोर्टल तूर्ततः बंद असून सातबाऱ्यावरती नोंद होत नसल्याने अडचणी निर्माण होत आहे. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लागली साडेतीन कोटी रुपयांची आस, कारण एप्रिल आणि मे या दोन महिन्यांमध्ये अवकाळी पावसाने नुकसान झालेले आहे. या दोन्ही नुकसानीचा निधी जिल्हा प्रशासनाला प्राप्त झालेला असून जून महिन्यामधील निधीची प्रतीक्षा आता शेतकऱ्यांना लागलेली आहे. नमो शेतकरी योजनेचा पुढील सातवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. मात्र अद्यापसुद्धा ज्या शेतकऱ्यांनी आपली ई केवायसी प्रक्रिया पूर्ण नाही केली त्यांनी लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. वर्ष नवे, पुस्तक मात्र जुनीच, हे आता विसरा. सर्व विद्यार्थ्यांना मिळाले नवे पाठ्यपुस्तक. शिक्षण विभागाने यंदा राबविला स्तुत उपक्रम, पुस्तकांचे शंभर टक्के वाटप. उन्हाळी मिरचीवरती विविध रोगांचा कहर झालेला असून उत्पादनामध्ये मोठी घट झालेली आहे. शेतकरी सापडले संकटामध्ये. करडईचे खाद्यतेल गगनाला भिडले. दीड महिन्यांमध्ये चौतीस टक्क्यांनी वाढ झाली. करडई तीनशे नव्वद तर सरकीच्या तेलाला एकशे चाळीस रुपये प्रति किलोचा दर. लाडक्या बहिणींना फोडणीचा ठसका बसला. फुलोऱ्यामधील सोयाबीनला चक्री भुंग्याने घेरले. कीड अळी रोखण्यासाठी धडपड सुरू. वातावरणातील बदलाचा परिणाम. लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीनचा चार लाख पंच्याऐंशी हजार एकशे एक्क्याऐंशी हेक्टर पेरा. खत साठ्यामध्ये गोलमाल. चोवीस कृषी केंद्र चालकांवरती कारवाईचा बडगा. कृषी विभागाची मोहीम. भावफलक नसणे, रजिस्टर अद्ययावत न करणे भोवले. जलविद्युत प्रकल्पाच्या विरोधामध्ये एल्गार. सहस्रकुंड जलविद्युत प्रकल्पामध्ये शेतजमीन बाधित होणार असल्याने चाळीस गावांमधील शेतकरी एकवटले. मायक्रो फायनान्सचा विळखा, महिलांचे मानसिक आरोग्य धोक्यामध्ये. बिलोली तालुक्यातील ग्रामीण भागातील नागरिक कर्जबाजारी असून कौटुंबिक ताणतणाव वाढला. जीव भांड्यामध्ये पडला. पोर्टल सुरळीत. तेराशेच्या वर गुरुजींचे अर्ज धडकले. बदली प्रक्रिया दोनशे शहाण्णव लोकांनी अर्ज भरला, अपलोड मात्र केलाच नाही. शिक्षकांच्या हाती एकच दिवस. एकशे तेरा कोटींच्या निधीमधून तेरणा उपसा सिंचनाच्या दुरुस्तीस सुरुवात करण्यात आली. जलसंपदा मंत्र्यांच्या हस्ते सोमवारी भूमिपूजन करण्यात आले. पावसाळ्यामध्येच पावसाचा सातत्याने खंड पडत आहे. पाणी प्रकल्पांमध्ये अजून सुद्धा निम्मा साठा. धाराशिव जिल्ह्यामध्ये अर्धा पावसाळा संपला तरी सुद्धा पाणी नाही. वार्षिक योजनेमध्ये तीस टक्के मिळाले. आता नवा हंगाम सुरू होणार. याद्या पडल्या धुडकात. पदाधिकाऱ्यांसह सरपंचाच्या नजरा याद्यांकडे. दररोज घेतला जातोय आढावा. बाजार समित्यांचे सचिव बदलले. बँक खात्यामध्ये बदल केव्हा होणार?
पालांदूर येथे युरियाचा तुटवडा, शेतकरी सापडले संभ्रमामध्ये. पालांदूर जिल्ह्यामध्ये सुरक्षित साठा असून सुद्धा समस्या निर्माण. सहाशे पन्नास मॅट्रिक टनाचे वाटप गेले तरी कुठे? यंदा प्रथमच सहा हजार एकशे पंचेचाळीस हेक्टरवरती टाकल्या आवत्या. भात लावणीसाठी खर्च वाढला, शेतकऱ्यांच्या आवत्या टाकल्याकडे कल. दलित वस्ती सुधार योजनेचा पस्तीस लाख रुपयांचा निधी गेला परत. नगरपंचायतचा निष्काळजीपणा, लाभार्थी योजनेपासून वंचित. आष्टी, आर्वी आणि कारंजा तालुक्यामध्ये अळीचा प्रादुर्भाव, योग्य व्यवस्थापन करण्याची शेतकऱ्यांना गरज. शेतकऱ्यांवरती ओढवले पुन्हा संकट. आर्वी परिसरामध्ये ऐंशी हजार सहाशे छप्पन विद्यार्थ्यांना मिळाली चार लाख एकोणऐंशी हजार पासष्ट नवी पुस्तके. ड्यू डायसमध्ये नोंद अनिवार्य. पात्रताधारक शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यास मिळाला योजनेचा लाभ. आठ महसूल मंडळांना अतिवृष्टीचा बसला तडाखा. एक हजार हेक्टरवरील पिके बाधित असून घरांची पडझड झाली. कामाची मागणी केल्यानंतर खरंच रोजगार मिळतो का? काय आहे यवतमाळ जिल्ह्यातील स्थिती? दिवसेंदिवस वाढत आहे कामगारांची नोंद. कृषी पंपाचे दहा एच पीपर्यंतचे वीज बिल माफ करावे. राधानगरी तालुक्यामध्ये सरपंच परिषदेची निवेदनाद्वारे मागणी. लाडक्या बहिणींच्या छाननीमुळे सासू सुना जावाजावांमध्ये भांडणे लागली. एका कुटुंबामध्ये दोन महिला लाभार्थी, अपात्र कोण ठरणार? गावोगावी सर्वेक्षण सुरू. वाढलेला सांडवा नव्हे तर मृत्यूचा सापळा. वांग नदीवरील धरण ओव्हरफ्लो झालेले असून महिन धरणाच्या सांडव्यावरून जीवघेणा प्रवास सुरूच. जळगाव जिल्ह्यामध्ये थकीत रकमेसाठी नव्वद टक्के कंत्राटदारांचे काम बंद आंदोलन. नऊशे पाणी योजनांच्या कामावरती परिणाम. दहा कामांना सहा महिन्यांपासून मक्तेदार मिळेना. लंपी तोडतोय पशुधनाच्या आयुष्याचे लचके. सर्वच तालुक्यांमध्ये बाधा होत असून आतापर्यंत चाळीस जनावरांचा मृत्यू झाला. दोन दिवसांमध्ये पाऊस न पडल्यास शेतातील पिके कापावी लागणार. पाचोरा तालुक्यातील खरीप पिकांची पावसाच्या ओढीने दयनीय अवस्था. खरीप हंगाम सापडला धोक्यामध्ये. एरंडोलमधील ज्वारी खरेदी केंद्र बंद असून शेतकऱ्यांचे हाल होत आहे. अजून सुद्धा तीनशे पन्नास शेतकऱ्यांची नऊ हजार क्विंटल ज्वारी खरेदी करणे आहे बाकी. सोयाबीनला येलो मोझॅकचा विळाखा. मका पिकावरती लष्करी अळीचा हल्ला. नगर तालुक्यामध्ये सुमारे एक्क्याण्णव टक्के क्षेत्रावरती खरीपाच्या पेरण्या. रोगामुळे उत्पादनामध्ये होणार घट. वाराई दरवाढी स्थगिती असून लिलाव पूर्ववत वीस ऑगस्टपर्यंत स्थगिती. कांद्याला सरासरी बाराशे रुपयांपर्यंत मिळतोय दर. एकत्र न आल्यास शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल? बच्चू कडू कडाडले. धर्मजातीच्या नावाखाली विभाजन करू नका. लाडकी बहीण योजना ही पाच वर्ष सुरूच राहणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची लाडक्या बहिणींना ग्वाही. निधीमध्ये योग्य वेळी वाढ करणार. दहा जिल्ह्यांमध्ये बचत गट मॉल्स उभारले. डिपॉझिट स्मार्ट विरोधामध्ये संताप व्यक्त. पलूसमध्ये मेळावा. बिले वेळेमध्ये न दिल्याने थकबाकी लागली वाढू. तळवडे गावातील शेतीसाठी लवकरच मिळणार दिवसावीज. कृषी सौर ऊर्जा टप्पा क्रमांक दोन अंतर्गत उभारतोय पहिलाच प्रकल्प. कोल्हापूर जिल्ह्यामधील बारा कृषी सेवा केंद्र निलंबित करण्यात आले असून अनुदानित खतांची नियमबाह्य विक्री केली जाते. ई पॉस प्रणालीद्वारेच खरेदीचे करण्यात आले आवाहन.
बदनापूर परिसरामध्ये अतिवृष्टीमुळे शेतामध्ये पाणी शिरून नुकसान झालेले आहे. रस्त्यांची उंची वाढल्यामुळे शेतामध्ये पाणी शिरले. महिनाभराच्या विश्रांतीनंतर माहूर तालुक्यामध्ये दमदार पाऊस झालेला आहे. खरीप पिकांना मिळाले जीवनदान. पावसाने दडी मारल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये होती चिंता. गायरान जमिनीवरील अतिक्रमणावरती प्रशासनाचा हातोडा. नऊ कुटुंबांचे अतिक्रमण काढले. पिकांसह झोपड्या हटवून गायरान केले मोकळे. उडीद पिकाचा घटला उतारा. एकरी चार क्विंटलचे उत्पादन झालेले असून सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसमोर नवीन आर्थिक संकट. घरकुलांचा हप्ता घेताय सावधान व्हा. जागा नसेल तर दुसरा हप्ता घेऊ नका. योजनेमधून मिळवा लाखो रुपये. उजनी धरणामधील पाणीसाठा गेला एकशे सोळा पॉईंट नव्याण्णव टीएमसीवर. गोविंदांना हवे सराव प्रारंभापासून विमा संरक्षण. दहीहंडी पथकांची मागणी. राज्यभरातील गोविंदा पथकांचा कसून सराव. कर्जमाफीसाठी मतभेद विसरून एकत्र या, बच्चू कडू म्हणाले. मुख्यमंत्र्यांच्या प्रतिमेला बांधल्या काळ्या राख्या. ब्रिटन, कॅनडा, अमेरिकेमध्ये हिंदू टार्गेट. केंद्र सरकारची लोकसभेमध्ये माहिती. मंदिरांची तोडफोड होत असून पाकमध्ये हिंदूवरील हिंसाचाराच्या तीनशे चौतीस घटना घडल्या. खरीप पिकांची पेरणी सत्त्याण्णव टक्क्यांवरती. सोयाबीन, मका पेरणीने सरासरी ओलांडली. कडधान्य तसेच कापूस पेरासुद्धा वाढला. सौर प्रकल्प वेळेमध्ये पूर्ण न केल्यास कारवाई होणार. अपर मुख्य सचिव आभा शुक्ला यांचा इशारा. पुणे जिल्ह्यामध्ये एक हजार त्र्याऐंशी मेगावॅट क्षमतेच्या सौर प्रकल्पाचे काम सुरू. अमेरिकेविरुद्ध भारत, चीन, रशियासह दहा देशांची वज्रमूठ. डॉलरच्या वर्चस्वाला ब्रिक्सच्या माध्यमातून थेट आव्हान. पावसाचे अलर्ट क्षीण, आता केवळ रिमझिम. राज्यामधून मोठ्या पावसाने अलर्ट क्षीण झालेले असून रविवारी कोकण, मध्य महाराष्ट्रातून पाऊस थांबत आहे. फक्त विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागांमध्ये तेरा ऑगस्टपर्यंत तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. दिल्लीमध्ये दोघांनी एकशे साठ जागा जिंकून देण्याची गॅरंटी दिली होती, शरद पवार म्हणाले. तर राहुल गांधीच्या प्रश्नांची उत्तरे भाजपाने नव्हे तर निवडणूक आयोगाने द्यावीत असे शरद पवार म्हणाले. शरद पवारांवरती राहुल गांधीच्या भेटीचा परिणाम. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हल्लाबोल. भारतासारख्या पारदर्शक निवडणुका जगात होत नाहीत. आरटीईमध्ये यावर्षी प्रथमच अठ्ठ्याऐंशी हजार प्रवेश. मागच्या वर्षीपेक्षा पंधरा हजार प्रवेश वाढले, तरीसुद्धा वीस हजार जागा रिक्तच. सोलापूरच्या वस्त्र उद्योगाला टॅरिफ वॉरचा दोनशे पन्नास कोटी रुपयांचा फटका. गारमेंट उद्योजक निर्यातदारांचे टेन्शन वाढले. पंधरा हजार कामगार बेरोजगार होण्याची शक्यता. ठाकरेंची युती हा इंडिया आघाडीचा विषय नाही, ठाकरे गटाने ठणकावले. महाविकास आघाडीचे वेट अँड वॉच. संरक्षण उत्पादन दीड लाख कोटींवरती. पंतप्रधान मोदींच्या आत्मनिर्भर भारत अभियानाला ऐतिहासिक यश. पावसाने दडी मारल्यामुळे बळीराजा सापडला संकटामध्ये. खरीप पिके धोक्यामध्ये सापडलेले असून हवामान तज्ज्ञांचे भाकीत सुद्धा फेल ठरले. पिकांवरती रोगांचा प्रादुर्भाव वाढला. आर्थिक चक्र मंदावले. उजनी धरण शंभर टक्के भरलेले असून उन्हाळ्याची चिंता मिटली. शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. एकवीस दिवसांमध्ये सतरा जून रोजी पन्नास टक्के भरले होते.
ड्रॅगन फ्रूट आणि सफरचंदासह सीताफळाची सोलापूरमध्ये पाच क्विंटलची झाली आवक. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.